पण सध्या कमला भवानीच्या मंदिरापाशी आलेलो आहे. कमला भवानीच्या मंदिराचं बघू शकता तुम्ही, पहिल्यांदा सुरुवात कमला भवानीचे नवरत्न सुरुवात चालू झालेली आहे. बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन देखावा साजरी करण्यात आला. असंच अक्कलकोट स्वामी समर्थाचं हा देखावा साजरी करण्यात आला. नंतर तुम्ही फुला फुलाची कमला भवानीच्या मंदिराचे देवीचं नाव साजरी करण्यात आले. तरी ह्या कमला भव भवानीच्या दर्शनासाठी तीन जिल्ह्यातून लोक दर्शनासाठी येत आहेत. नंतर ह्या वैशिष्ट्य असं आहे की शहाण्णव पायऱ्या, शहाण्णव खांब आणि शहाण्णव विहीर. ह्यानंतर सैराटची शूटिंग ह्या मंदिरापाशी झालेली आहे. नंतर हर कॅमेरामन शीतलकुमार मोठे, हर्षवर्धन गाडे, करमाळा, सोलापूर माझा.